आवाज येतोय का सगळ्यांना? आवाज येत असेल तर सगळ्यांनी एस अशी कमेंट करा. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मी तुमचा मित्र आनंद सदामध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह लेसन स्वागत आहे. काल आपण शब्दफोड बघितली होती. त्या शब्दफोडसाठी आवश्यक असणारे शब्द आणि त्या शब्दांपासून बनणारं स्पेलिंग आपण काल बघितलं होतं. एक मिनिट, जरासं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, ते बघतोय मी.
बघा, आज आपण ना जोड शब्दांची शब्दफोड इंग्रजीमध्ये कशी केली जाते ते बघणार आहोत. जरा एक मिनिट, जरा एक मिनिट. चला बघा, जोड शब्द म्हणजे कसले? बरीचशी नावं अशी असतात की जे जोड शब्दाने तयार झालेले असतात आणि त्या शब्दांपासून आपल्याला काय करायचं असतं, स्पेलिंग बनवायचं असतं इंग्रजीमध्ये. म्हणजे हे फक्त शब्दफोड कोणाच होते, माणसाच्या नावाची, गावाची, है ना, त्याची फोड होते, बाकी कोणाची होत नाही. समजा एखाद्याचं नाव बघा काव्य आहे. बघा, विचार करण्यासारखी सोपी गोष्ट आहे, एकदम सोपी आहे. बघा, काव्या हा शब्द आहे, मुलीचं नाव आहे, त्याची आपल्याला काय करायचंय, शब्दफोड करायचे. काय करायचंय, शब्दफोड करायचे. काची शब्दफोड करणं काय अवघड आहे का आपल्याला? अजिबात नाही. क अधिक आ, हे आ कुठून आलं तर क ला काना आहे. बघा, व ला य जोडलेला आहे आणि हे वेगळं वेगळं करायचं आपल्याला, लक्षात ठेवा. याच्यामधला इम्पॉर्टंट वर्ड आहे य. कधी पण जोड शब्द बनवण्यासाठी आपल्याला मराठीमध्ये य ची मदत घ्यावी लागते, कळतंय का? य ची मदत घ्यावी लागते आणि त्याच्यापासून जोड शब्द बनत असतो, आपल्याला माहित आहे. मग याच्यामध्ये व पण आले तर व ची अगोदर बघूया, व वेगळं करूया त्याच्यातून. व एकटंच आहे, व हे व्यंजन आहे, त्याच्या जोडीला काय आलेलं आहे, य आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. बा आता आपल्याला य बघा वेगळं करावं लागेल आणि आपण य वेगळं केलं आणि य ला काय आहे इथं, काना आहे, लक्षात ठेवायचं. य ला काना आहे आ. एक मिनिट, कॉल आलाय मला. इथं क काव्या हा शब्द आहे, याच्यासाठी आपण शब्दफोड करत असताना क ला काना आहे म्हणून क अधिक आ अशी त्याची शब्दफोड केली बाळांनो. आणि या व्या या शब्दाची शब्दफोड करत असताना बाळांनो आपण व हा हे अक्षर वेगळं केलं आणि त्याच्या जोडीला जे य आले लागून ते वेगळं केलं. य ला आहे काना म्हणून आपण आ वेगळं केलं. बघा, क साठी येतं के, आ साठी येतं ए, व साठी येतं व्ही, य साठी येतं ए, य साठी येतं वाय आणि आ साठी येतं ए.
एखादं सोपं नाव घेऊया, मुलांच्या साठी वापरलं जातं बघा. सोन्या हे नाव असतं, माहित आहे ना? सोन्या, गोप्या या अर्थाने सहज साधं सोपं आहे म्हणून घेतोय मी बघा. आणि जरासं याच्यामध्ये जास्त अक्षर सुद्धा आहेत बघा. स ला काना एक मात्रा आहे, म्हणजे सो हा शब्द आहे बघा. स अधिक ओ, ओ कुठून आलं तर स ला काना एक मात्रा आहे म्हणून ओ आलं. बघा मी काय सांगतोय आता. सोन्या हा शब्द लिहिला, त्याच्यामध्ये स ला काना एक मात्रा आहे, लक्षात ठेवायचं. स ला काय आहे? काना एक मात्रा आहे आणि म्हणून स अधिक ओ झालं. न ला य जोडले, य ला न जोडलेलं नाही बघा. सोन्या म्हणत असताना आपल्याला न चा उच्चार अगोदर करावा लागतो, न्या, आणि नंतर य चा उच्चार आपल्याला नंतर करावा लागतो, लक्षात ठेवा. वाक्य शब्द बनतोय बघा, न अधिक य अधिक आ, कळतंय का? सोन्या, आ, सोने असं होतंय का नाही? सोन्या, शेवटी काय येतंय? आ असा उच्चार होत आहे. म्हणून बघा स साठी येतं एस, ओ साठी येतं ओ, न साठी येतं एन, य साठी येतं वाय आणि आ साठी येतं ए. स्वरा आणि ली. बघा आता पुढे आले बघा, काना मात्रा वेलांटी सगळं झालं, काना आला आणि वेलांटी. बघा स्व हा शब्द सुरुवातीलाच आलाय, स ची शब्द फोड होत नाही, मग स अगोदर लिहून घ्या, वची शब्द फोड करावा लागेल. स्वला काना मात्रा वेलांटी कुठेही काही नाही. बघा शब्द फोड किती सोपी आहे बघा. स अधिक व अधिक अ, याच्यात स्वर मिळालाय म्हणून तर अक्षर बनलं ना ते. याच्यामध्ये कोणता स्वर मिळाला? अ हा स्वर मिळाला म्हणून स्व असं अक्षर बनलं. स्वराली असं होतं का? नाव घेतो का आपण? एखाद्या मुलीचं नाव स्वराली असेल, आपण सहज म्हणतो स्वराली, आपण म्हणतो स्वराली, असं कधीच म्हणत नाही. असं म्हणलं की याचा अर्थ असा झाला त्याच्यामध्ये कोणताही स्वर नाही, कळतंय का? आणि हे जोड शब्द स्वराशिवाय तयार होत नाही, लक्षात ठेवायचं. आता पुढे राहिलं र ला काणा आहे, र अधिक आ, ल ला दुसरी वेलांटी आहे, ल अधिक काय येईल सांगा मला पटकन, बोला ल अधिक काय येईल इथं? ल अधिक काय येईल?
हा, कितवं ई येणार? दुसरं ई येणार. दुसरं ई का आलं रे बाळानो? दुसरं ही ई का आलं इथं? दुसरं ईच का आलं ते मला सांगा. दुसरंच ई का आलं ते मला सांगा बाळा. गोष्टी आपल्याला कळणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला सोप्या करून शिकवत आहोत, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये मोठे असाल तर तुम्ही ह्या गोष्टी 100% घरातल्या व्यक्तींना शिकवू शकता. एवढं मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला फोडून शिकवत आहे. त्यामुळे तुम्हाला जमत असलेल्या गोष्टी तुम्ही घरातल्या प्रत्येक गोष्ट व्यक्तीला शिकवा, कारण दुसरी वेलांटी आहे म्हणून. बघा स्वरालीचं आता स्पेलिंग लिहूया आपण. बघा SW V लिहिलं, स्वराली लिहिलं तरी बरोबर येणार आहे. स्व ARALI. तिला वाटलं इथं ई साठी डबल ई लिहायचं आहे तरी सुद्धा ते बरोबर आहे. तिला वाटलं इथं आय लिहायचं आहे तरी सुद्धा ते बरोबर आहे. पायावरचे तिन्ही शब्द लिहून घ्या. इथल्या जोड शब्द शब्दांची शब्दफोड. शब्द तुम्हाला देतोय खाली वैष्णवी. आणि पुढचा शब्द आहे ईश्वरी. या शब्दांची शब्दफोड करा. हे तीन शब्द लिहून घ्या आणि या शब्दांचे शब्दफोड वहीमध्ये करा. मी तुम्हाला विचारेन, उत्तर सांगेन याच. हा दुसरी वेलांटी आहे म्हणून आपण तिथं आय लिहिले. पटपट पटपट वरील तिन्ही शब्द व्यवस्थितपणे लिहा आणि खालचे दोन शब्द वहीमध्ये सोडवा.
खालील दोन्ही शब्द सोडवायचे आहेत वहीमध्ये, कोणी उत्तर पाठवायचे नाही. वा, बऱ्याच मुलांनी सोडवलं असेल, लक्ष द्या इथं. वैष्णवी हा शब्द आहे बघा, वला दोन मात्रे आहेत बघा, व अधिक अ येत, बरोबर आहे ना. श ला न जोडलंय तर श वेगळं करूया, श न.